कराड येथे पाच वर्ष बालिकेचा खून सोळा वर्षीय तरुणीने केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चोर म्हटल्याच्या रागातून अल्पवयीन मुलीने केला खून. वाठार तालुका कराड येथील पाच वर्षीय बालिकेचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोर म्हटल्याच्या कारणावरून एका अल्पवयीन मुलीनेच हे केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. या प्रकरणी कराड ग्रामीण पोलिसांनी संबंधित अल्पवयीन मुलीला चौकशीसाठी ताब्यात घेतले असून तिच्याकडून कसून तपास सुरू आहे. संस्कृती रामचंद्र जाधव वय पाच वर्ष राव वाठार तालुका कराड असे खून झालेल्या बालिकेचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली प्राथमिक माहिती अशी की संस्कृती जाधव ही चिमुकली गुरुवार दिनांक दहा रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून बेपत्ता होती. त्यानंतर तिच्या कुटुंबीय नातेवाईकांनी तिची शोधाशोध केली, परंतु ती मिळून आली नाही. अखेर याबाबतची तक्रार कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानंतर कराड ग्रामीण पोलिसांनी वाठार येथे दा दाखल होत रात्रभर शोध मोहीम राबवली, मात्र रात्री उशिरापर्यंत ती मिळून आली नाही. शुक्रवार दिनांक अकरा रोजी पहाटे पाच वाजता कराड तालुक्यातील वाठार रेठरे रस्त्यालगत बेपत्ता संस्कृती जाधव या बालिकेचा मृतदेह आढळून आला. तिचा गळा आवळून खून खून झाल्याचे समोर आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.